नमस्कार. ईश्वरी सुप्रियाला घेऊन राजेश शिर्क्यांच्या घरात आलेली असते. त्यावेळेला आजी सगळेजण बघून खूपच धक्क्यात जातात. त्यावेळेला मात्र अर्णव ईश्वरीला बोलतो, ईश्वरी अगं तू तुझ्या आईला घेऊन येणार होतीस, मला सांगितलं नाही. त्यावेळेला ईश्वरी बोलते, अर्णव सर मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. ती ऐकल्यानंतर कदाचित माझ्या आईबद्दल असलेला आदर तुमच्या मनातून कायमचा कमी होईल, पण मला मात्र माझ्या आईच्या कपाळावर लागलेला कलंक कायमचा पुसायचा आहे. प्लीज प्लीज तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा लगेच अर्णव बोलतो, खरं सांगू का ईश्वरी, माझा तुझ्यावरती माझ्या स्वतःपेक्षाही जास्त विश्वास आहे. प्लीज काय ते बोल. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, अर्णव सर एक गोष्ट लक्षात ठेवा, तुमच्या तुमच्या वडिलांचा जो काही विश्वासघात झाला, तुमच्या आईचा जो काही विश्वासघात झाला, तुमच्या आईजवळ जी काही भांडणं झाली तुमच्या वडिलांची, त्याला कारणीभूत माझी आई होती. कारण तुमच्या वडिलांसोबत दुसरी तिसरी कोणी नसून माझी आईच होती, जिचे फोटो सगळीकडे फिरवण्यात आले होते. तेव्हा मात्र अर्णव बोलतो, ईश्वरी तू काय बोलतेस कळतंय का? तेव्हा लगेच ईश्वरी बोलते, अर्णव सर काय झालं, विश्वास नाही ना बसला? पण त्यावेळेला मात्र सगळ्या लोकांनी विश्वास ठेवला. खरं तर माझी आई अशी नाहीच आहे, ती कोणावरतीही असं काहीही करू शकत नाही. पण आजी बरोबर आहेत ना, त्यावेळची सुषमा म्हणजे हीच ना माझी आई सुप्रिया. तेव्हा लगेच आजी बोलते हो. त्यावेळेला अर्णव बोलतो, ईश्वरी अगं मला नाही पटत, कारण काकू कधी असं वागूच शकत नाही, दुसऱ्यांचं वाईट चिंतूच शकत नाही. अगं माझी आई ज्या पद्धतीने माझ्या डोक्यावरून हात फिरवायची तशाच काकू फिरवतात. अगं एवढ्या मायेनं हात फिरवणाऱ्या बाईमध्ये कधीच असा दोष असूच शकत नाही. तेव्हा मात्र ईश्वरी बोलते, अर्णव सर मला तुमचं हे बोलणं ऐकून खूपच आनंद झाला, पण एक गोष्ट सांगू का अर्णव सर, मला तुमच्या या बोलण्याचा खूप त्राससुद्धा होतोय. खरं सांगायचं तर अर्णव सर मला तुमचं हे बोलणंच पटत नाही. अर्णव सर मला एक गोष्ट कळून चुकले, तुम्ही फक्त आणि फक्त स्वतःचाच विचार करताय, पण तुमच्या घरच्यांना काय वाटतं याचा विचार करा. तुमचे घरचे खरोखर यासाठी तयार आहेत का याचा विचार करा. त्यावेळेला लगेच आजी बोलते, ईश्वरी त्यावेळेला जे फोटो दाखवण्यात आले होते ते फक्त आणि फक्त तुझ्या आईचेच होते, आणि त्यात मला तरी काही वाटत नाही, तुझ्या आईमुळेच माझ्या लेकीचा संसार उद्ध्वस्त झाला. तेव्हा मात्र ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं आजी, आजपर्यंत मी कधीच तुमच्याजवळ मोठ्या आवाजात बोलले नाही, पण ज्या बाईमुळे तुमच्या लेकीचा संसार उद्ध्वस्त झाला ती बाई मात्र तुमच्या घरात आनंदाने राहते, तिला मात्र तुम्ही सगळ्या गोष्टी पुरवत आहात. खरं सांगायचं तर तुमच्या याच गोष्टीचा मला त्रास होतोय, प्लीज तुम्ही जरा विचार करा ना. तेव्हा मात्र मामा स्वतःशीच बोलतात, ईश्वरीला सगळं काही कळालंय, ईश्वरीला सगळं काही सांगितलेलं आहे, आता मला गप्प राहून चालणार नाही. त्यावेळेला मामा आजीला बोलतात, आई ईश्वरी बोलते ते खरं आहे, ईश्वरीच्या आईने काही केलेलं नाही, खरं तर तिला फक्त या सगळ्या गोष्टीमध्ये वापरण्यात आलं होतं. खरं सांगायचं तर तिला तिच्या आयुष्यात पुढे काय घडणार आहे याचा अंदाजसुद्धा नव्हता, पण ईश्वरीच्या आईची वाट लावण्यात आली. खरं सांगायचं तर हे दुसरं तिसरं कोणी केलेलं नसून ईश्वरी मोठ्याने बोलते, तुमच्या वल्लरीने केलंय, बोलवा त्या मामीला आणि दाखवा त्यांना त्यांची योग्य ती लायकी. खरं सांगायचं तर मला त्यांच्या या गोष्टीचा खूप त्रास व्हायला लागलाय. त्यांच्यामुळे माझ्या आईची बदनामी झाली आणि त्यांच्यामुळे मला माझ्या आईच्या डोळ्यामध्ये अश्रू पाहावे लागले. तेव्हा लगेच मोठ्यानी ईश्वरी बोलते, तुम्हाला माहिती तरी आहे का हे सर्व वल्लरी मामीनेच केलंय आणि तुम्ही जरी माझ्यावरती विश्वास ठेवत नसलात ना तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची, काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. खरं सांगायचं तर माझ्या आईची जी काही अवस्था झाली त्याला फक्त आणि फक्त ह्या ईश्वरी मामी जबाबदार आहेत आणि त्यासाठी मी त्यांना कधीच कधीच माफ करू शकत नाही. तेव्हा मात्र मोठ्यानी आजी बोलते, अरे ए, तुला जर का हे सर्व माहिती होतं तर तू माझ्यापासून का लपवलंस? अरे मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, तू असं का वाजवलं वाग वागलास? मुळात तुला असं वागून काय मिळालं? स्वतःच्या बायकोला लपवून ठेवलंस. त्यावेळेला लगेच मोठ्यानी मामा बोलतात, खरं सांगू का आई, मी तिला कधीच लपवलं नाही, पण तुला तर तिचा स्वभाव माहितीच आहे, ती काय लायकीची आहे ते तर तुला चांगलंच माहिती आहे. प्लीज प्लीज I, माझ्यावरती विश्वास ठेव, मी मुद्दामून असं काहीच केलेलं नाही. तू जर का प्रत्येक गोष्टीमध्ये सगळ्या गोष्टीमध्ये माझा विचार केलास तर प्लीज प्लीज नीट विचार कर. त्यावेळेला लगेच मोठ्यानी ईश्वरी सगळ्या गोष्टीमध्ये मामीला दोषी ठरवते आणि मोठ्यानी बोलते, त्या मामीला पहिल्यांदा आणा, कारण मुळात तिची तीच योग्य ती लायकी आहे आणि काही झालं तरीसुद्धा मी तिला माफ करणार नाही म्हणजे नाही. मला अजिबात तिच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही आणि खरं सांगायचं तर मला तिच्याशी बोलायची इच्छाच राहिली नाही. प्रत्येक वेळेला स्वतःचं तेच खरं करणं चुकीचं आहे आणि यासाठी मी तिला कधीच माफ करू शकत नाही. प्रत्येक वेळेला ती तिचाच विचार करते आणि प्रत्येक वेळेला ती स्वतःचाच विचार करते हे मला तरी समजतंय आणि मला तरी आता तिच्याशी बोलावंसं वाटतच नाही. तेवढ्यात मात्र आजी वल्लरीला सर्वांसमोर फरफटत आणते आणि मोठ्याने बोलते, काही झालं तरीसुद्धा मी तुला सोडणार नाही म्हणजे नाही, एकेकाला त्याची लायकी दाखवणारच.
तेव्हा मात्र ती खूपच चिडलेली असते आणि वल्लरी समोर येतात अंजली आणि अर्णव तिच्या सटासट कानाखाली मारतात आणि तिला तिची योग्य ती लायकी दाखवतात. तेव्हा मात्र अर्णव मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. मुळात मला या गोष्टीमध्ये कोणत्याच इंटरेस्ट राहिला नाही. खरं सांगायचं तर मामी तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. तुझ्यामुळे आम्ही लहानपणी अनाथ झालो, पोरके झालो. मामी तू जबाबदार आहेस या गोष्टीसाठी आणि मला या गोष्टीचा त्रास होतोय. खरं सांगायचं तर मामी तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती, असं का वागलीस? तेव्हा लगेच वल्लरी म्हणते, हो केलं मी हे सर्व कारण तुझ्या आईमुळे. तुझ्या आईने सर्वांदेखत माझ्या कानाखाली मारली होती आणि ते मी कधीच विसरू शकत नव्हते. तेव्हा अर्णव बोलतो, पण तेव्हा तुझ्या कानाखाली मारण्यात आली त्याला जबाबदार तूच होतीस. एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरीसुद्धा मला तुझ्याशी या गोष्टीबाबतीत बोलायची अजिबात गरज वाटत नाही आणि काही झालं तरीसुद्धा मी तुला माफ करणार नाही म्हणजे नाही. एक गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तुला धक्का हा बसणारच आणि तुझी लायकी तुला कळणारच. तेव्हा मात्र ईश्वरी खूपच चिडलेली असते आणि ईश्वरीला खूपच राग आलेला असतो. ईश्वरी मोठ्याने बोलते, पुरे झालं, मला आता काहीच ऐकायचं नाही आणि काही झालं तरी तुझ्याशी बोलायची सुद्धा इच्छा राहिली नाही. तेव्हा मात्र ईश्वरी तिच्याकडे बघतच राहते आणि वल्लरीला बोलते, तुझ्यामुळे इतकी वर्ष माझी आई या दडपणाखाली जगले, पण आता मात्र नाही. आता मात्र ती मी तिला तिची योग्य ती लायकी दाखवणार आणि त्याशिवाय गप्प राहणार नाही. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता तरी वल्लरीला पोलिसांच्या ताब्यात दिलं जाईल की घराबाहेर काढलं जाईल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.